एआय, तंत्रज्ञान आणि वेगवान बदलांच्या या जमान्यात आज आम्ही तुम्हाला भेट घडवून देणार आहोत अशा एका चिमुकलीची जिचं वय आहे अवघं 1.5 वर्ष, पण कर्तृत्व मात्र थेट इंटरनॅशनल पातळीवर पोहोचलेलं. इंग्रजी वर्णमाला, आठवड्याचे दिवस, महिने, 3 भाषांमधल्या कविता, गाणी आणि अगदी राष्ट्रगीत सुद्धा. पुण्यातल्या अविन्या जगताप हिनं International Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद करत सुपर टॅलेंटेड किड हा मान पटकवलाय. नेमकी कोण आहे अविन्या? कसं उलगडलं हे विलक्षण टॅलेंट आणि तिच्या पालकांची भूमिका काय? पाहूयात हा खास रिपोर्ट. एआयचं युग आहे. माणसापेक्षा मशीन वेगानं शिकतंय असं म्हणतात, पण या सगळ्यात एक 1.5 वर्षांची चिमुकली संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतीये. नाव आहे अविन्या अंकुश जगताप. पुण्यातली ही चिमुकली आज सुपर टॅलेंटेड किड म्हणून ओळखली जाते. अवघ्या 1.5 वर्षांच्या वयात अविन्यानं जे करून दाखवलंय ते अनेकांना अशक्य वाटावं असंच आहे.
म्हणजे ध्यानात नाही.
Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Very good, खूप छान.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Jana Gana Mana Adhinayaka Jaya He Bharat Bhagya Vidhata. Punjab Sindh Gujarat Maratha Dravid Utkal Banga
मोठ्यानी.
Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंग. तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक भारत भाग्य विधाता, जय हे जय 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 हे
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय जय. मातरम मातरम. हे वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी.
इंग्रजी A to Z, आठवड्याचे 7ही दिवस, वर्षातले 12 महिने, इंग्रजी, हिंदी, मराठी कविता, वेगवेगळी गाणी आणि हे सगळं अगदी अचूक, न अडखळता. 11 ऑक्टोबर 2025 रोजी अविन्याच्या या विलक्षण क्षमतेची अधिकृत दखल घेण्यात आली. International Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये तिच्या नावाची नोंद झाली आणि तिला मिळाला वन इन अ मिलियन, म्हणजेच 10 लाखात एक असण्याचा मान.
आम्ही एकतर मूळचे शेतकरी, त्याच्यामुळं घरी सतत झाडं, फुलपाखरं, पक्षी किंवा हा निसर्ग असं अवतीभोवतीचं सततचं वातावरण. आणि
जन्म झाला त्या दुसऱ्या दिवशीच तिने कुशीवर होऊन पाळणा पकडला होता. त्याच्यानंतर 2 महिन्याची झाली तर तिचे बाबा जेव्हा तिला म्हणायचे गाणी म्हण, आपण सहज म्हणतो बाळा असं म्हण, तेव्हा लगेच आ करून सूर लावणार तू. चौथ्या महिन्यात साधारण ती पप्पा म्हणायला लागली, त्या सातव्या महिन्यात नंतर ना मग मम्मी मम्मी म्हणायला लागली ती.
आमची आई थोडी सगळी जुनी आपली गाणी पाठ असलेली किंवा आपण फेर फेर धरून पूर्वी काय म्हणतात त्याला,
हो. श्रावणातली ते महिलांचे खेळ
हा तर हा महिलांचे जे खेळ होते, तर अशा ह्याच्यातली सगळी मुखोद्गत असलेली गाणी तिला माहिती आणि त्यामुळं ती सतत तिच्या पुढं ती असे अंगाई गीतं म्हणणार किंवा गाणी म्हणून दाखवणार. त्यामुळे ते तिला ती आवड निर्माण झाली. खूप कमी वयामध्ये आजी जर आपल्याशी अशा प्रकारे सतत बोलतीये तर तिला ते आपसूक एक एक वाक्य बोलायचं एक आवड निर्माण झाली आणि ती हळूहळू हळूहळू शिकत गेली आणि खूप कमी वयात मग ती बोलायला लागली.
अविन्याचा जन्म एका साध्या शेतकरी कुटुंबात झाला. कुटुंबीय सांगतात, जन्मानंतर दुसऱ्याच दिवशी ती कुशीवर वळली आणि पाळण्याचा कठडा धरला. चौथ्याच महिन्यात पहिला शब्द उच्चारला, बाबा. लहानपणापासूनच गाणी, सूर, आवाज याकडे तिचं विशेष लक्ष होतं.
सगळेच बडबडे आम्ही, तिचे पप्पा म्हणा, तिची आजी म्हणा, तिचा दादा, मी सगळ्यांनाच खूप बोलायची सवय, त्याच्यामुळे तिला लवकरच मग ती बोलायला लागली. अगदी तिसऱ्या महिन्याचं संपल्यानंतरच लगेचच तिचे मग वर्डिंग थोडे थोडे एक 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 चालू झाले. साधारण नंतर 1.5 वर्षाच्या आसपास ती एकदमच सगळे वाक्याच्या वाक्यच बोलायला लागली. मग तिचे एक शब्द आपण जसं लहान बाळ बोलतो पप्पा बाबा, तसं एक एक शब्द मग दोन शब्द, तसं नाही, ती डायरेक्ट वाक्यच बोलायला लागली, असं झालं तिचं. तसं होऊ नये म्हणजे तिचं तिला शिकवावंच लागत नाही किंवा तिला बर्डन द्यावं लागत नाही, हे तू शिक, हे तू कर. ती एखादी गोष्ट एखादी बघितली, आपण ऐकली की दुसऱ्या वेळेस ती म्हणजे मला माहीत सुद्धा नव्हतं की तिला ते एवढं पूर्ण ABCD वगैरे सगळं येतं म्हणून. सहज मी माझ्या बहिणीला एकदा फोन केला, अगं म्हटलं ती आठवड्यांचे वार सांगते नाही का, मग तिला मी म्हटलं म्हण गं दिदू, मग तिने ते व्हिडिओ कॉलवर सगळे म्हणून दाखवले. म्हणजे मला माहीत नव्हतं की तिला ते पूर्ण येतं म्हणून.
तिला एखादी गोष्ट सांगावं लागत नाही, ती तिचं तिचं ती आत्मसात करते. म्हणजे आपण एखाद्याला जाणीवपूर्वक एखाद्याला बसून एखादी गोष्ट तू असंच कर, हेच बघ, हे अभ्यास कर किंवा काय नाही. तिला अभ्यास हा शब्द आहे ना खूप लवकर माहिती झाला आहे. अभ्यास म्हणजे काय, मग ती जाणीवपूर्वक त्याचा अभ्यासाचं अनुकरण करणार, कुठल्या कविता लागल्या, कुठली गाणी लागली किंवा वेगळी भजनं लागली, गीतं लागली, तर त्याच्याकडे ती एकाग्रतेने बघत राहणार. आणि आम्ही जरी तिला नाही सांगितलं, आम्हाला माहिती नसते की ते समजा दूरदर्शनवरती काय बघते, टीव्हीवरती चॅनलवरती काय बघते, मग ती तिच्या खुर्चीवर बसून शांत एकाग्रतेनं बघणार आणि काही दिवसांनी ते अचानक ते एखादं गाणं म्हणून दाखवणार. म्हणजे एवढं तिचं वेगळेपण आहे, म्हणजे तिची एकाग्रता आहे ना, हे तिचं वेगळेपण आहे. म्हणजे विचलित होत नाही तिचं लक्ष एखाद्या गोष्ट जर ठरवून करायची म्हटली तर. हे तिला विशेष गुण आहे तिचा.
एकदा गाणं ऐकलं की शब्द लक्षात ठेवायचे आणि त्याची नक्कल करायची आणि ते कायम स्मरणात ठेवायचं. बडबड गीतं, बालगीतं, श्रावणातली फेराची गाणी, भोंडल्याची गाणी, हे सगळं अविन्याच्या तोंडात अगदी सहज बसलेलं आहे. इतकंच नाही तर गणपतीची आरती आणि संपूर्ण जनगणमन राष्ट्रगीत कुठेही न थांबता ती सादर करते. एवढ्याशा वयात इतकी स्पष्टता पाहून अनेकांचा विश्वासच बसत नाही.
ती लहानपणापासूनच एकदम कुशाग्र बुद्धीची आहे, चुणचुणीत बोलणार आणि तिचं बोलणं स्पष्ट उच्चार असल्यामुळं जसं जसं एक 6 महिन्यानंतर तिचं बोलणं सुरू झालं आणि एक वर्षामध्ये ती अगदी स्पष्टपणे बोलायला लागली. तेव्हाच आम्हाला जाणवलं की बाबा हिच्यामध्ये काहीतरी वेगळे क्षमता आहे, तर त्या क्षमतेला आपण कुठंतरी पुढं आणलं पाहिजे.
हा दे ना. हा तिला ते
या दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो, तर अशा प्रकारे कोणाकोणाचे रेकॉर्ड्स किंवा विक्रम कोणाकोणाच्या लहान मुलांचे काय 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 आहेत, तर यांचं आम्ही थोडंसं मागोवा घेतला आणि ते घेत असताना पाहिलं की बाबा हिच्या इतक्या कमी वयामध्ये खूप कमी मुलं बोलतात आणि ती गाणी, बडबड गीतं, तुमचे महिने सांगणार, आठवड्याचे दिवस सांगणार, अशा अनेक गोष्टी ती अंगाई गीतं सांगणार, सारेगम बोलणार.
काय बघ, हे हे काय, हे काय.
तर अशा अनेक गोष्टी ती बोलत होती. आम्हालाही आश्चर्य वाटायचं की बाबा एवढ्या कमी वयामध्ये ही कशी काय बोलती. तर म्हणून आम्ही विचार केला की बाबा ह्याच्या संदर्भामध्ये जर इतर मुलांचं मागोवा घेऊन आपण तिचंही विक्रम करण्याचा दृष्टीने प्रयत्न केला तर बघूया प्रयत्न करून. सहज म्हणून आम्ही प्रयत्न केला आणि 1 वर्ष आणि 5 महिन्याच्या असतानाच तिचं इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड झालंय.
मारुंजीसारख्या निसर्गरम्य परिसरात घर, परसबाग आणि शेती या मोकळ्या वातावरणात अविन्याचं बालपण फुलत गेलं. मुक्त खेळ, सतत संवाद, गाणी आणि कुटुंबाचा वेळ. पालक सांगतात ही एक दैवी देणगीच आहे. बालविकास तज्ज्ञांच्या मते सामान्य मुलांमध्ये ही क्षमता 3 ते 4 वर्षांनंतर दिसते. मात्र अविन्यानं 1.5 वर्षांच्या आतच जे साध्य केलंय ते निश्चितच अपवादात्मक आहे.
पालक म्हणून आमचा अनुभव आम्ही सांगतो, म्हणजे ज्या आम्ही काही गोष्टीनं आम्ही समजा आम्ही माणूस आहे, आम्ही काही गोष्टी समजा अनुभवातून शिकत शिकत असतोय. आम्ही ह्यालाही सुरुवातीला शाळेमध्ये घालताना सुरुवातीला घाई केली होती, पण नंतर आम्हाला जाणवलं की बाबा ही थोडीशी जास्तच लवकरची वेळ होती. त्या दृष्टिकोनातून आपण जे पालक घाई करतो ना, तर ही केली नाही पाहिजे. म्हणजे एक पालक म्हणून आपला अनुभव की बाबा मुलांना एक 4 वर्षाचं 5 वर्षाचं वातावरण जे ते घरात सगळ्यांशी आनंदानं खेळण्या बागडण्यात जर घालवलं तर ती मुलं अधिक फुलतात, अधिक त्यांच्यामध्ये प्रगल्भता येते, नातीगोती कळतात, बोलण्याचं धाडस वाढतं. तर अशा दृष्टीनं आपण जर मुलांना थोडासा वेळ दिला ना, ते जास्त शाळेचं दडपण नाही दिलं ना, तर मुलं अधिक मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जाऊन यश निर्माण करतील आणि आपल्या राष्ट्राचं नाव मोठं करू शकतील.
मुलांना खेळण्या बागडण्याच्या वयात शाळेत घालायची घाई नको अशी पालकांची ठाम भूमिका आहे. स्पर्धा नाही, दबाव नाही, फक्त आनंदी बालपण. आज अविन्या केवळ रेकॉर्ड बुकमधली नोंद नाही, ती आहे समजूतदार पालकत्वाची, नैसर्गिक बालविकासाची आणि मातृभाषेच्या ताकदीची जिवंत प्रेरणादायी कथा.
आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये माझ्या लेकीचा सन्मान झाला, याच्यापेक्षा आम्हाला दुसरा मोठा आनंद नाही. तिथं तिनं पूर्ण अंकाई गीत ये ग गाई गोठ्यात जे म्हणजे अनेक मुलांनी तुम्ही आम्ही ऐकलेलं हे अख्खं अंगाई गीत तिनं तिथं सर्वांसमोर लेकरांसमोर म्हणून दाखवलं आणि इतका आनंद झाला सगळ्यांना, अक्षरशः सगळ्यांनी टाळ्या वाजून शेवट ती आम्ही तिथून निरोप घेईपर्यंत सगळ्या आम्हाला टाटा बाय बाय अशा प्रकारे करून तिचं कौतुक करत होते. <laughs>
एआयच्या जमान्यात नैसर्गिक बुद्धिमत्तेचा हा छोटासा पण तेजस्वी चमत्कार. हीच आहे सुपर टॅलेंटेड किड अविन्या.